भले. महिला मंडळ, आता माझ्यासमोर माझ्या माता बहिणी, ज्यांना हिंदी कळते त्या बी बसल्यात आणि ज्यांना कळत नाही त्या बी बसल्यात, है का नाही? म्हणून मला सांगा, देवाची थोरली बायको कोण? बानू नाही, बानू लानी आहे. बानूचं बरं तोंडात नाव येतं लगेच. देवाची थोरली बायको म्हणजे म्हाळसा, म्हाळसा राणी. धाकटी म्हणजे बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली. गडावरती भांडणाचा कोंब उसळला. दोघांमध्ये भांडण लागलेलं आहे. कोणामध्ये? देवामध्ये आणि म्हाळसा राणीमध्ये भांडण लागलेलं आहे. कारण म्हाळसा राणीला माहिती झालं की देव बानूच्या पायात वेड्यासारखं झालेलं आहे. मग मला सांगा, आतापर्यंत असा कुणी नवस केलाय का महिला मंडळ? आपली नवसा असतात, देवा खंडेराया माझ्या घरादाराला सुखाचं ठेव, देवा खंडेराया माझ्या लेकरा बाळाला सुखाचं ठेव बाप्पा. पण असा नवस केला का कधी? देवा खंडेराया गडावर दर्शनाला येते, पण गोरी गोमटी चिकनी फुटफुटी सवत दे मला. कुणी केलाय नवस मला सांगा? कुणाला पाहिजे सवत? हात वर करा. कुणीच करणार नाही, कुणीच. कारण महिला मंडळ म्हणतील, जाळ करा त्या सवतीवर, कशाला सवत पाहिजे? कारण गाडी नको, बंगला नको, दागदागिना नको, पण नवरा मात्र माझा एकटीचाच पाहिजे, असं प्रत्येकीला वाटत असतं की नाही? म्हणून म्हणायचंय, तो म्हाळसा कांत कसा आहे, तो खंडेराया कसा आहे. तो म्हाळसापती लई करामती, धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला.
काय सांगावं सखूबाई, कोण म्हणते? म्हाळसाराणी म्हणते. तो तू म्हाळसापती, नुसतंच माझं नाव आहे पण जीव बानूवर आहे, असं म्हणते देवाला. लई करामती आहे का नाही आई? धनगरणीच्या प्रेमामध्ये नाला. काय सांगावं दादा? मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर ल्याला. मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर ल्याला.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
तो म्हाळसापती लई करामती, म्हाळसापती लई करामती, धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला, तो धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला. क्या बात है आंधुभाऊ! मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळा. मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर ल्याला.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
क्या बात है! वा वा! महिला मंडळ, देव बानुबाईला काय म्हणते माहित आहे का? म्हाळसाराणी देवाकडे पाहत आहे आणि देव म्हाळसाराणी समोर काय म्हणतात? मधुर वाणी तुला बोले खंडेराया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया. बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
मधुर वाणी तुला बोले खंडेराया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया. बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
पण त्या मायेनीच देवाला हरविला, त्या मायेनीच देवाला हरविला. मधुर वाणी तुला बोले खंडेराया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
वा वा.
पण त्या मायेनीच देवाला हरविला. पण त्या मायेनी, हीच माया होती ती बी, पण त्या मायेनीच देवाला हरविला. असं असू द्या, पण कमरेच्या वर उठायचं नाही. म्हणून मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर. मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर.
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा,
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा,
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
आईवाचा टिळा,
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
चला. क्या बात है! बघा, देव काही शांत बसायला तयार नाही. देव काही शांत बसायला तयार नाही. वा श्यामा! माणसाच्या चढावरती आणली बानुबाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लाविली लढाई.
भक्ती आणि शक्तीमध्ये लावली लढाई. भक्ती आणि शक्तीमध्ये लावली लढाई.
माणसाच्या चढावरती आणली बानुबाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लाविली लढाई.
भक्ती आणि शक्तीमध्ये लावली लढाई. भक्ती आणि शक्तीमध्ये लावली लढाई.
पण त्या दोघीमध्ये ढाल देव झाला, त्या दोघीमध्ये ढाल देव झाला. माता मला सांगा महिला मंडळ, एवढं झालंय मग शांत राहा ना? नाही राहत. देव ऐकायला तयार नाही. म्हणून मला म्हणायचं आहे, माणसाच्या चढावरती आणली बानुबाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लाविली लढाई.
हा.
पण त्या दोघीमध्ये ढाल देव झाला. देव आहे देव, पण आपल्या पुढे गार आहे गार. बाहेर गावात काही कासत नाही, पण घरामध्ये मात्र शांत. म्हणून मला म्हणायचं, त्या दोघीमध्ये ढाल देव झाला, पण मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर ल्याला. मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावर ल्याला.
बानुबाईनं कपाळावर न्याला, बानुबाईनं कपाळावर न्याला, बानुबाईनं कपाळावर न्याला, बानुबाईनं कपाळावर न्याला.
आईवाचा टिळा, आईवाचा टिळा, आईवाचा टिळा. चला इकडे जा, इकडे जा, इकडे जाओ. अहो! त्यांना खर तर बक्षीस द्यायची होती बर का, पण त्यांना नाचायचं होतं. ते बी इथं नाचायचं होतं. मग आता गेलं कसं पाहिजे, तर पैसे देऊन गेलं पाहिजे, है का नाही? मग असं नसलं पाहिजे, कारण आपली आई, आपली बहीण, आपली पत्नी समोर बसलेली आहे. माझ्या बांधवांना विनंती आहे, ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचे त्यांनी चिठ्ठीवर नाव लिहायचं आणि आमच्या भवन नेत्राव यांच्याकडे जमा करायचं. आदराने तुमचं सर्वांचं नाव घेतलं जाईल ही विनंती. म्हणून शिवाच्या शक्तीवरती प्रेम ते अफाट. महिला मंडळ, मला खरं सांगा, भांडण करण्यासाठी आपल्याला आनंद जास्त आहे का चांगली कामं करायला? नवऱ्याबरोबर भांडणाचा लय उल्हास. कुरापतच पाहिजे जर शिकायची एवढीच की वाढलंच आहे की नाही? म्हणून म्हणायचं आहे, शिवाच्या शक्तीवरती प्रेम ते अफाट, उताळ पाण्याला लयच खळखळाट.
उताळ पाण्याला लयच खळखळाट, उताळ पाण्याला लयच खळखळाट.
शिवाच्या शक्तीवरती प्रेम ते अफाट, उताळ पाण्याला लयच खळखळाट.
उताळ पाण्याला लयच खळखळाट, उताळ पाण्याला लयच खळखळाट.
चंदन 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 गुरु चंदन, आहा चंदन गुरु चंदन, माझा चंदन गुरुचंद आहा चंद गुरुचंद, तो तो चंद माझा चंदन गुरुचंद. ओ हो, बस करा. अहो, गाणं कसं लिहिलंय नेत्राव. सोनू पाटोळे यांचे गुरुवर्य.
वा वा.
महावीर उमाप यांचे गुरुवर्य.
वा वा.
चंदनजी कांबळे म्हणतात.
बोला.
गुरुचंदनाची कृपा प्रवीणाला.
बर.
महिला मंडळ, तो मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावला. मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावला.
बानुबाईनं कपाळावर ल्याला, बानुबाईनं कपाळावर ल्याला, बानुबाईनं कपाळावर ल्याला,
आईवाचा टिळा, आईवाचा टिळा,
बानुबाईनं कपाळावर ल्याला.
तो म्हाळसापती लई करामती, म्हाळसापती लई करामती, धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला, तो धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला. बया, काय सांगावं आत्या.
आहा.
मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावला. मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावला. आईवाचा टिळा, आईवाचा टिळा, आईवाचा टिळा. तो मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईनं कपाळावला.